तर नमस्कार माझ्या marathi बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सध्या मित्रांनो निफ्टीचे जर लेवल्स तुम्ही बघितले, 23,532ची मित्रांनो निफ्टीची क्लोजिंग होती या आठवड्यामधली. आणि आता जर तुम्ही बघितलं तर निफ्टी ऑलरेडी काय झालेलं आहे, त्याच्या टॉपपासून 10% ह्या ठिकाणी घसरण दाखवलेलं आहे. म्हणजे 2600 पॉईंट्सनी मार्केट मित्रांनो ह्या ठिकाणी ऑलरेडी ड्रॉप झालेला आहे. आणि बऱ्याचशाच दिग्गज लोकांचं असं म्हणणं आहे की निफ्टी येत्या काही दिवसांमध्ये 21,000चे लेवलसुद्धा आपणाला ह्या ठिकाणी दाखवू शकतो. सो ह्या गोष्टींमध्ये मित्रांनो किती तथ्य आहे ते तर आता माहीत नाही, पण ह्या पडणाऱ्या बाजारामध्ये बरेचसेच लोक या ठिकाणी पॅनिक झालेले आहेत आणि त्यांनी काय करायला सुरुवात केलेली आहे, आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ करायला सुरुवात केलेली आहे. पण ह्या दरम्यान जर तुम्ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर तुमच्यासाठी एक चांगली बातमी मित्रांनो ह्या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे. कारण मोतीलाल ओसवाल फायनान्शियल सर्व्हिसेसचे जे काही मित्रांनो चेअरमन आहेत, म्हणजेच रामदेव अग्रवाल, ज्यांना मार्केटचा 40 वर्षांपेक्षाचा जास्त एक्सपिरियन्स आहे, त्यांनी असं ह्या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर तुम्ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल तर तुम्हाला भिण्याची ह्या ठिकाणी काहीसुद्धा गरज नाही आहे, कारण येत्या काही दिवसांमध्ये निफ्टी ह्या ठिकाणी 30,000चे लेवल पुन्हा एकदा काय करू शकतो, टच करू शकतो. ओके, सो ह्यामध्ये किती तथ्य आहे ह्या सर्व गोष्टींविषयी आपण काय करू, थोडीशी पडताळणी करू. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या marathi बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची सध्या ह्या ठिकाणी नितांत गरज आहे. ओके, सो मित्रांनो आता बघू शकता मार्केटमध्ये जे सगळ्यात मोठं जे काही फॉल आहे ते होण्याचं जे काही कारण आहे ते आहे FISची सेलिंग. तुम्ही बघू शकता ऑक्टोबर महिन्यामध्ये ऑलरेडी FIS जे काही सेलिंग केलेलं आहे 1,14,445 कोटींची जी काही सेल्स आहे मित्रांनो ती FISने या ठिकाणी मार्केटमध्ये ऑलरेडी केलेली आहे, जेणे आपल्याला मार्केटमध्ये काय होतंय इतका मोठा फॉल ह्या ठिकाणी पाहायला मिळतोय. अर्थातच जर आपण DIचा विचार केला, मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मित्रांनो चर्चा केलेली होती की जे DIs आहेत म्हणजे डोमेस्टिक इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी काय केलेलं आहे, बाजाराला सांभाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. जशी जशी FIS selling करतायत तसे तसे DIs काय करतायत ह्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करतायत. पण तरीसुद्धा मित्रांनो बाजार जे आहेत ते ह्या ठिकाणी त्यांचे लेवल सस्टेन करू शकत नाही आहेत. कारण बघा FISला जास्त मित्रांनो ह्या ठिकाणी काय केलं जातं, वेटेज दिलं जातं. FIS ज्यावेळेला सेलिंग करतात त्यावेळेला सगळाच बाजार ह्या ठिकाणी काय होतो, पॅनिक होतो. त्यामुळे DISने जरी ह्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा मित्रांनो बाजार ह्या ठिकाणी त्याचे लेवल सस्टेन करू शकत नाही. हे तर मित्रांनो खूप जास्त चांगलं आहे की DIs ह्या ठिकाणी खरेदी करण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे बाजार आपल्याला ह्या ठिकाणी ॲटलीस्ट 10% घसरण ह्या ठिकाणी दाखवतोय. जर DIs ह्या ठिकाणी खरेदी करू शकले नसते तर डेफिनेटली आत्तापर्यंत हा जो काय बाजार आहे मित्रांनो ते 15 ते 20% ढासळताना आपल्याला दिसला असता आणि निफ्टीचे जे काही लेवल्स आहेत ते 21,000पर्यंत येताना आपल्याला सहज ह्या ठिकाणी दिसले असतात. आता आणखीन मित्रांनो जे काही मोठं कारण आहे बाजार ह्या ठिकाणी घसरण्याचं ते म्हणजे मित्रांनो क्रूड ऑइलमध्ये मित्रांनो जे काही प्राइजेस आहेत त्याच्यामध्ये काय होते, वाढ होताना दिसते, जे काही मी तुम्हाला कालसुद्धा डिस्कस केलेलं होतं. आणि क्रूड ऑइलचे ज्यावेळेला प्राइजेस वाढतात मित्रांनो त्यावेळेला काय होतं, जे काही मित्रांनो कंपनीज आहेत ओके त्यांच्यासाठी जे काही लॉजिस्टिक ट्रान्सपोर्टेशनचे जे काही खर्च आहेत ते सुद्धा वाढतात. त्याच्यामुळे काय होतं, त्यांच्या मार्जिन्सवर, प्रॉफिट मार्जिन्सवर परिणाम होतो आणि प्रॉफिट मार्जिनवर परिणाम झाल्यानंतर त्यांचे जे काही क्वार्टरली रिझल्ट्स असतील किंवा जे काही त्यांचे फायनान्शियल रिझल्ट्स असतील ते वीक येतात आणि त्यामुळे काय होतं, ऑल ओव्हर इकॉनॉमी काय होते मित्रांनो ह्या ठिकाणी वीक होते. ओके, सो हे ह्याचं काय असतं मित्रांनो, कोरिलेशन असतं. सो क्रूड ऑइलचे दर वाढल्यामुळे सुद्धा आपल्याला इकॉनॉमीमध्ये थोडासा फॉल या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यानंतर मित्रांनो आणखीन एक मी तुम्हाला रिझन ह्या ठिकाणी हे देखील सांगितलं होतं की जे काही डोनाल्ड ट्रम्प आहेत त्यांनी सुद्धा काय केलं होतं, काही निगेटिव्ह ह्या ठिकाणी कमेंट्स केलेले होते रिन्युएबल एनर्जी सेक्टरबद्दल. त्यांनी आता काय ठरवलेलं आहे की जे काही रिन्युएबल एनर्जी किंवा ग्रीन एनर्जीचे जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्यांना ते प्रोत्साहन ह्या ठिकाणी देणार नाही आहे, ज्याच्या कारणाने काय झालेलं आहे त्या सेक्टरमध्ये आणि संपूर्ण बाजारामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला काय बघायला मिळाली, घसरण या ठिकाणी पाहायला <coughs> मिळालेली आहे. आता जे काही रामदेव अग्रवाल आहेत त्यांनी ह्या ठिकाणी काय सांगितलेलं आहे बघा, जे रामदेव अग्रवाल आहेत त्यांना मार्केटचा 40 वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, ओके, सो लॉंग टर्म इन्व्हेस्टर्सला ह्या ठिकाणी भिण्याची बिलकुलसुद्धा गरज नाही आहे. कारण बघा FI सध्या काय करतात, आपल्या मार्केटमधून जो पैसा आहे तो ह्या ठिकाणी विड्रॉ करण्याचा काय करतायत, प्रयत्न करतायत. आता हा विड्रॉ करण्याचा हा प्रयत्न का करतायत, कारण चायना जे काय मार्केट, चायनीज जे काय मार्केट आहेत मित्रांनो, चायनाने काय केलेलं आहे की आपल्या इकॉनॉमीला बूस्ट करण्यासाठी त्यांनी जे काही नवीन नवीन पॅकेजेस आहेत ते ह्या ठिकाणी काय केलेले आहेत, लॉन्च केलेले आहेत बाहेरच्या किंवा बाहेरील इन्व्हेस्टरसाठी आपल्या बिझनेसला प्रोत्साहन देण्याकरता. सो त्यामुळे काय झालेलं आहे, जे काही FI आहेत, FIsने काय केलेलं आहे, आपला सगळा जो पैसा आहे तो ह्या ठिकाणी विड्रॉ करायला सुरुवात केलेली आहे इंडियन मार्केटमधून आणि ते आता काय करणार आहेत, चायनीज मार्केटमध्ये ह्या ठिकाणी तो पैसा काय करणार आहेत, गुंतवणार आहेत. पण रामदेव अग्रवालचं असं म्हणणं आहे की इंडियन मार्केट्सने गेल्या काही वर्षांमध्ये जो काही रिटर्न दिलेला आहे तो अत्यंत कॉन्स्टंट रिटर्न ह्या ठिकाणी दिलेला आहे. ओके, आणि खूप चांगला रिटर्न ह्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे काही दिवसांमध्ये होऊ शकतं की FIs काय करतील, पुन्हा एकदा ज्या वेळेला मार्केटमध्ये येतील त्यावेळेला निफ्टी काय करेल, पुन्हा एकदा 30,000चे लेवल्स या ठिकाणी काय करेल, टच करेल. अर्थातच निफ्टीचा जो काही हाय झाला होता माझ्या मते 26,000च्या आसपास निफ्टी जाऊन आलेला आहे. सो रामदेव अग्रवालचं असं म्हणणं आहे की आता निफ्टी काय करेल, 26,000चे सुद्धा लेवल तोडेल आणि 30,000 रुपयाचे नवीन लेवल्स ह्या ठिकाणी निफ्टी काय करेल, अचीव करेल, असं रामदेव अग्रवालचं ह्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि अर्थातच मित्रांनो ह्यामध्ये मला तथ्य वाटते, कारण बघा मार्केट जे आहे ते गेल्या कित्येक वर्षांपासून बऱ्याचशाच वेळेला त्याने पॅनिक फॉल दाखवले. 2008च्या मित्रांनो फॉल दाखवला, कोरोनामध्ये सुद्धा मित्रांनो एक मोठा फॉल आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळाला, पण त्यानंतर सुद्धा मार्केटने काय केली, पुन्हा एकदा रिकव्हरी केली. सो माझ्या मते जर तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल, सो रामदेव अग्रवालची जी काय मित्रांनो ॲडवाईज आहे त्याची आपण रिस्पेक्ट केली पाहिजे. तुम्ही लॉंग टर्मसाठी मित्रांनो ह्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी गुंतवणूक करू शकता मार्केटमध्ये. आत्तासुद्धा खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे आणि जर तुम्ही ऑलरेडी गुंतवणूक करून ठेवलेली असेल सो रिलॅक्स राहा आणि डेफिनेटली ही रॅली एन्जॉय करा. डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये तुम्हाला एक चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि FIs मित्रांनो काही लॉंग टर्मसाठी मार्केटमधून निघून गेलेले नाही आहेत, कधी ना कधी त्यांची वापसी पुन्हा एकदा मार्केटमध्ये होईल आणि पुन्हा एकदा मार्केटमध्ये ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे ह्या ठिकाणी काय होणार आहेत, रिटर्न्स आपल्याला जनरेट होणार आहेत. सो मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.